नमस्कार मित्रांनो, राज्यात सध्या महायुतीचे सरकार आहेत. महायुतीत एकनाथ शिंदे यांची शिवसेना, अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष आणि भाजप हे तीन पक्ष एकत्र आहेत. महायुतीचे सरकार स्थापन झाल्यानंतर या तिन्ही पक्षांचे नेते अनेकदा एकमेकांसमोर आले आहेत. निधी मंजुरीच्या मुद्द्यावरून तर या तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये अनेकदा धुसफूस झालेली पाहायला मिळाली आहे. दरम्यान आता शिंदे यांच्या पक्षाचे आमदार संजय गायकवाड यांच्या एका विधानाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संताप व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे त्यांनी संजय गायकवाड यांना भविष्यात अशी विधानं केली तर थेट कारवाई केली जाईल अशी तंबीच या ठिकाणी दिली आहे. देवेंद्र फडणवीस हे माध्यमांच्या प्रतिनिधीशी बोलत होते. यावेळी बोलताना पत्रकारांनी त्यांना संजय गायकवाड यांनी केलेल्या विधानाबाबत विचारण्यात आलं. याचं उत्तर देताना मला वाटतं की पोलिसांबद्दल असं बोलणं योग्य नाही. मी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगणार आहे की संजय गायकवाड यांना कडक समज द्यावी, असे चालणार नाही, हे योग्य नाही. वारंवार ते असं बोलत असतील तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल अशी तंबीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शिंदे गटाच्या आमदारांना दिली आहे. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.